बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द.स. काकडे लिखित एक कथा, स्वामी. फक्त आठवड्यावर श्रीरामनवमी आलेली म्हणून ती घर सारवणीस लागलेली. बादलीत शेण, पांढरी माती आणि पाणी यांचं मिश्रण करून तिनं घट्ट असा वेगळाच रंग तयार केला होता. एक भलं मोठं पातळसं वस्त्र घेऊन ते तिनं बादलीत बुडवून त्याचा रंग तिनं आपल्या घराच्या भिंतीला द्यायला सुरुवात केली. ती स्त्री रामभक्त, तिच्या मुखात प्रभू रामचंद्रांचं नाव नेहमीच. सकाळी उठली प्रभू रामचंद्र, जेवायला बसली प्रभू रामचंद्र, रात्री अंथरुणावर डोळे मिटण्यापूर्वी प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राच्या स्मरणातच ती भिंतीला त्या शेणमाती पाण्याच्या रंगाचा त्या पातळ वस्त्रानं थर देत होती, पोचेरा फिरवत होती. सूर्यनारायण त्यावेळीस पूर्वेच्या डोंगराआडून बाहेर डोकावत होते. पक्ष्यांचा किलबिलाट साऱ्या वृक्षराजीवरून आसमंतात पसरत होता. माई भिक्षा! तिच्या घराच्या अंगणात उभं राहून भगव्या वस्त्रातल्या स्वामीनं तिला पुकारलं. तिनं वयाची साठी कधीच ओलांडली होती, पण डोळं कान शाबूत, दातांची बत्तीशी मजबूत. तिनं स्वामींची हाक ऐकली, पण गोसाव्यांना भिक्षा वाढण्याच्या विरुद्ध प्रभू रामचंद्रांची भक्ती करणाऱ्या भक्तांनी साधू संन्यासाला भिक्षा वाढू नये. ती का का तिनं असं वागावं? होय, त्यालाही कारण होतं. तिचं लग्न लागलं आणि तो रामदास स्वामींसारखा तसाच पळून गेला. लग्न मंडपातून पळून गेला. त्याला स्वामी व्हायचं होतं, पण घरच्यांनी त्याच्यावर बळजोरी केली. मग त्यांनाही घरच्यांना हिसका दाखवला. लग्न लागल्यावर शेवटच्या मंगलाष्टकाला तो पळाला. तो कुठे गेला, त्याचं पुढे काय झालं काहीच घरच्यांना कळलं नाही. पण ती होती निग्रही मनाची. तिलाही वेड होतंच देवाचं, प्रभू रामचंद्राचं. सीतामाईसारखाच तिने मग वनवास पत्करला. ती माहेरी गेली नाही. तीच सासू सासऱ्यांचा मुलगा बनली. ती घरातली प्रमुख बनली. वृद्ध सासू सासऱ्यांची तिने अपार सेवा केली. त्यांचं सारं यथासांग केल्यावर त्यांनीही सुखासमाधानाने डोळे मिटले. यातच 50 वर्षे गेली. घरची शेती सांभाळून तिने श्रीराम प्रभूंची सेवा केली. पळून गेलेल्या नवऱ्याची तिने कधीही वाट पाहिली नाही. पळपुट्या नवऱ्याचं वेड तरी जीवाला का लावायचं? छट, असल्या नवरोबाशी संसार तरी का करायचा? त्याला स्वामी बनूनही संत तुकोबारायासारखा संसार करता आला नसते का?
म्हणून तिने आयुष्यभर एक कटाक्ष पाळला. दाराशी कोणी साधू संन्याशी भिक्षांदेही होऊन आलाच तर त्याच्या हाकेला ओ द्यायचा नाही. त्याच्या झोळीत वा कटोऱ्यात धान्य, पीठ वा तांदूळ काहीच भिक्षा म्हणून टाकायची नाही. मेले संसार न मांडता असे भिक्षा मागून देवाची भक्ती करतात काय? पोटाच्या चिंतेनं ह्यांना देवाची भक्ती तरी करता येते का? हे यांना कधी कळणार? नकळो मेल्यांना, त्यांना भिक्षाच द्यायची नाही. तिच्या ह्या टोकाच्या विचाराशी तिच्या नवऱ्याचे स्वामी होण्यासाठीचे पळून जाणे होते. माई भिक्षा! तिच्या घराच्या अंगणात पुन्हा तो आवाज घुमला. पहिल्यांदा त्याने भिक्षेची बोंब मारून मध्ये बराच वेळ गेला होता. घरातनं कोणी बाहेर येत नाही म्हणजे त्या गोसावड्याला कळावयास हवे की ह्या घरची भिक्षा देण्याची इच्छा नाही. भारी चिंगट दिसतोय. थांब, मी आलेच. बादलीतल्या शेणा मातीनं बरबटलेलं ते पातळ फडकं घेऊन ती बाहेर आली. भिंती सारवताना मध्येच येणारा अडथळा तिला सहन झाला नाही. एक तर श्रीरामनवमी आलेली, प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस आलेला आणि मेला पोटासाठी ओरडतोय, माई भिक्षा. काय हवंय रे तुला? ती घराच्या उमऱ्यात बेरकीप्रमाणे त्याला निहाळत बोलली. भिक्षा. तो हवं तेच नेमकं बोलला. भिक्षा कशाला? ती तोंड वेंगाडून बोलली. माई, अन्न कशासाठी हवं असतं? तो न रागावता हसत बोलला. अन्नाचं महत्त्व एवढं माहीत आहे तर का अंगावर ही भगवी वस्त्र घातलीस? त्यापेक्षा शेतकऱ्यांची जाडी भरडी फाटकी वस्त्रे घातली असतीस तर तुला अन्नासाठी असं भिक्षा म्हणून ओरडावं लागलं नसतं. मग अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्या पूर्ण ब्रह्मालाही आपल्या जीवनात काही स्थान आहे. ते आहेत आपण आहोत. आपण आहोत म्हणून देवभक्ती. शरीरधर्म अन्नधर्म नीट सांभाळता गेला नाही तर देवभक्ती नीट करता येते. एवढी अक्कल आहे तर मग कशासाठी गोसावी बनलास? अरे संसार मांडूनही तुला अशी भिक्षा न मागता देवभक्ती करता आली असती. तुझं चूक आहे माई. म्हणजे? मी संसार मांडला होता, मग मनात नको ते विचार लग्न बोहल्यावरच निर्माण झाले. आणि आणि काय? ती थरारली. मला भिक्षा. तू ते सांगत होतास ना? इच्छा नाही. मनात प्रपंचाविषयीचा विचार विचार नकोय. मनात फक्त हवा परमेश्वर.
तुला भिक्षा मिळणे शक्य नाही. तर मग आज मला उपवास? म्हणजे? मी फक्त रोज सकाळी रामप्रहरी एकच घर मागतो. भिक्षा मिळाली तरच माझ्या हातातोंडाची गाठ, नाहीतर उपवास. त्याच्या चेहऱ्यावरून तिला तो बनेल वाटला. मायावी, नाटकी, सीताहरणातला रावण वाटला. असेच मायावी बोलून हे मेले पोटं भरतात. गांजा पिऊन अन्न खाऊन असे तगडे पैलवान होतात. अरे हट, तुला कसली भिक्षा? माई भिक्षा मी देईन ती भिक्षा स्वीकारशील? त्याने मान हलवताच तिने संतापाने हातातली ते शेणामातीनं बरबटलेले फडके त्याच्या थोबाडावर फेकून मारले. सापदिशी त्याच्या चेहऱ्यावर शेणामातीचा रंग भिंतीगत बसला. त्याच्या तोंडातही त्याची थोडीशी चव गेलीच. तो हसला. शेणामातीचं ते पातळ फडकं त्याच्या तोंडावर बसून खाली पडलं. ते त्यानं उचललं. मोठ्या भक्तिभावानं ते त्यांना कपाळाला लावून आपल्या झोळीत टाकलं. वर निर्मळ हसत बोलला, माई, अशी भिक्षा मला फक्त आजच मिळाली. रोजची भिक्षा पोटाची होती, आजची भिक्षा तेजाची आहे, प्रकाशाची आहे. ती दाराच्या चौकटीत उभं राहून आश्चर्याने पाहतच राहिली. पायातल्या लाकडी खडावाचा थोडासाही आवाज न करता तो झपाट्यानं कुठल्याही घराच्या अंगणात भिक्षा न मागता निघून गेला. शब्दाप्रमाणेच वागणारा होता तो, पण तिला त्याचं आश्चर्य थोडाच वेळ वाटलं. पुन्हा ते आपल्या घराच्या भिंतींच्या रंगरंगोटीत गुंगून गेली. पुन्हा आपलं मुखात प्रभू रामचंद्र. दिवस कधी मावळला ते तिलाच कळलं नाही. सारीकडे काळोखाचं राज्य अवतरू लागलं होतं. कंदील लावून आता स्वयंपाक करायला हवा होता. निर्जळी एकादशी करावी तसा उपवास घडला होता. आता उपवास सोडणं भाग होतं. ओठ्यावर येऊन तिनं हातपाय स्वच्छ धुतले. मग घरात येऊन तिनं कंदिलासाठी आगपेटीवर काडी ओढली आणि तिचा हात थरथरला. हे काय? हात थरथरला का? कशासाठी? कसलीही अंतर्मनातील जाणीव? तिच्या हातून पाप घडत होतं. ज्या हातानं आज 50 वर्षे गावातल्या एकांतवासातल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिरात तिने दिवा लावला होता, तोच हात आज मंदिरातला दिवा लावायला विसरला होता. प्रथम दिवा प्रभू रामचंद्राच्या मंदिरात, मग सांजवात आपल्या घरात. मंदिर अंधारात बुडालेलं असताना आपल्या घरात दिवा कसा पेटवायचा? म्हणून तर तो प्रामाणिक हात थरथरला.
तिनं घाईघाईनं हातात चांदीची वाटी घेतली, त्यात तूप घेतलं, कापसाच्या वाती घेतल्या आणि ती घाईनं प्रभू रामचंद्राच्या मंदिराकडे धावतच सुटली. तिचं वय 60चं, पण प्रभू रामचंद्राच्या मंदिराकडे तिची पावलं चालू लागली की तिच्या अंगात वेगळं चैतन्य असायचं. पण आज अपराधाची भावना अंतर्मनात उसळली होती. प्रभू रामचंद्राच्या मंदिरात प्रथम दिवा लावण्याऐवजी आपण आपल्या घरात दिवा लावला निघालो. काय म्हणतील प्रभू रामचंद्र? प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या पायऱ्या चढून ती आत जाऊ लागली तर तिला दुसरा धक्का बसला. प्रभू रामचंद्राचं मंदिर प्रकाशानं न्हावून निघालं होतं. 50 वर्ष तीच त्या मंदिरात दिवा लावत होती. गाव प्रमुखांकडे हात पसरून तिनेच ती सेवा मागून घेतली. ह्या सेवेत मग कधीच खंड पडला नव्हता. पण आज दुसऱ्याच कुणीतरी आक्रमण केलेलं दिसत होतं. तिची सेवा कुणी हिरावण्याचा प्रयत्न तर केला नाहीच की तिच्या हातून ती अक्षम्य चूक झाली. प्रभू रामचंद्राने स्वतः तो दिवा लावला की सीतामाईनं की लक्ष्मणानं, श्री रामभक्त हनुमंतांनी कुणी दिवा लावला? ती संभ्रमानं त्या तीन मूर्तींकडे आणि त्यांच्या चरणाजवळ भक्तिभावानं हात जोडून नम्रपणे बसणाऱ्या मूर्तीकडे पाहत राहिली. तो प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. आज काय हसताय तुम्ही? माझ्याकडनं अपराध घडला म्हणून? सारं मंदिर हसण्यानं भरून गेलं. ते धीरगंभीर हसणं, कोण हसतंय हे? प्रभू रामचंद्रा, मला क्षमा कर हो. असं उपहासानं हसू नका. चूक झाली. सीतामाई, तू मला पदरात घे. तो तिन्ही मूर्ती हसल्याचा भास. हे काय? ती धास्तावली. धडधडत्या उरानं ती दिव्याजवळ गेली. तिच्या हातातलं ते दिवाबत्तीचं साहित्य. माई! आवाज घुमला. विस्फारलेल्या नजरेनं तिनं मूर्तीकडं पाहिलं. त्यांच्याच पाठीमागनं आवाज आला. आवाजापाठोपाठ सकाळचा तो गोसावडा त्या तीन मूर्तींच्या पाठीमागनं बाहेर आला. माई, आज तू दिवा लावू नकोस. म्हणजे? हा सारा मंदिरातला तुझाच प्रकाश. तुझ्याच प्रकाशात हे मंदिर नाहून निघतंय. तुझ्या सेवेत आजही खंड पडलेला नाही. हा माझा प्रकाश? होय, तुझा प्रकाश, तुझ्या भिक्षेचा प्रकाश. भिक्षा? माझी भिक्षा? पण मी तर कधीच भिक्षा वाढत नाही. तू सकाळी ती भिक्षा वाढलीस शेणामातीच्या वस्त्राची, त्याचा हा प्रकाश.
स्वामी, तुम्ही काय बोलताय? तुम्ही काय बोलताय काहीच कळत नाही. मग सांग, हा प्रकाश कुणाचा? हा तर तुझ्या भिक्षेचा प्रकाश. हा स्वामी तर साधा नाही. प्रभू रामचंद्र तर आपली परीक्षा घेण्यासाठी आले नाहीत. नक्की प्रभू रामचंद्रच प्रकाशाचा अर्थ सांगताहेत, तेजाचा अर्थ सांगताहेत. आपणास 50 वर्षाच्या सेवेनंतर प्रभू रामचंद्र भेटीचा साक्षात्कार घडतोय. तिने डोळे मिटून प्रभू रामचंद्राला हात जोडले. स्वामींचे दर्शन घेण्यासाठी मग तिने डोळे उघडले. स्वामी कधीच अंतर्धान पावले होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.